आज आपण अ, एका खरबुजाच्या शेतकऱ्यांना भेटणार आहोत आणि या खरबूज पिकामधले हे शेतकरी मास्टर आहेत आणि ते अभिमानाने सांगतात की माझं कुटुंब जे सुधारलं त्यामध्ये खरबुजाचा सर्वात जास्त वाटा आहे. बरोबर आहे?
बरोबर.
तर तुम्ही खरबूज जे घेताय ते कधीपासून घेताय?
दोन हजार सहा सात पासून पुढे.
दोन हजार सहा सात पासून.
सहा सात पासून पुढे सुरू झाले आमचे खरबूज.
बरं, आता यावर्षी किती खरबूज आहे तुमच्याकडे?
वीस एकर.
वीस एकर आहे.
हा, पूर्ण चेन खाली असं टप्प्याटप्प्यामध्ये आहे.
हं.
जवळपास म्हणजे फेब्रुवारीमध्ये पासून जी विक्री सुरू झाली आमची, फेब्रुवारीपासून आतापर्यंत दहा एकर म्हणजे तीन तीन एकरचे टप्पे केले.
हां. म्हणजे अं, टप्प्याटप्प्याने तुम्ही खरबूज लावलेले आहे.
हा, सगळं टप्प्याटप्प्यामध्ये
तीन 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 एकरचं कर तुम्ही वीस एकर केलं.
वीस एकर केलं.
म्हणजे पहिला टप्पा कधी सुरू केला?
पहिला फेब्रुवारीमध्ये विक्रीला आला होता.
आला होता. बरं, वीस एकरपैकी अं, किती एकर विकले आणि काय पैसे झाले त्याचे?
हा, विक्रीला. आता त्याचे पर एकरचे बघा एक लाख तीस हजारांनी प्रॉफिटमध्ये राहिले, कारण खर्च ऐंशी हजार रुपये पर एकरचा ह्या आधुनिक कर करताना येतोच खर्च ऐंशी हजार रुपये.
हां. बरं बरं.
तर एक लाख वीस ते तीस हजार रुपये पर एकरचे पैसे म्हणजे एक आतापर्यंत बारा तेरा लाख रुपये शिल्लक राहिले आणि अजून उत्पादन मिळणार ते अकरा एक ते बारा एकरवरती आहे.
हां. बरं.
कारण त्याची बी सरासरी आता रेट काय मिळते माहीत नाही, पण पैसे होतील अशी अपेक्षा आहे, कारण यावर्षी पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं लागवडी कमी येतं.
हं. म्हणजे बरं, म्हणजे किती वर्षाचा तुम्हाला अनुभव म्हणजे खरबूज लागवडीचा?
दोन हजार सात ते आज
म्हणजे सात वर्षाचा, सतरा वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
सतरा वर्षापासून. हा, कंटिन्यू खरबूज म्हणजे तुम्ही कधी बी जानेवारीच्या पुढे आले की शेतात खरबूज खायला आहेच.
सतरा वर्ष कंटिन्यू तुमच्याकडे. हां. म्हणजे लागवड क क- कधीपासून सुरू होते?
अं, नोव्हेंबरपासून लागवड चालू, नोव्हेंबर टू फेब्रुवारी फेब्रुवारीपर्यंत.
बरं. बरं. पण आता बरेच जण खरबुजामध्ये फेल होतात, परंतु ज्यांनी आधी टरबूज लावलंय आणि त्यानंतर थोडा अनुभव आल्यानंतर खरबूज लावलं तर तिथे फेल होण्याचं प्रमाण कमी आहे.
हो.
पण तू एकदमच नवीन खरबूज लावलं की फेल होते, कशामुळे होते?
नाही, त्यात काय असायचं पहिलं पहिलं एक काही व्हरायटी अशा सेन्सिटिव्ह होत्या की त्या व्हरायट्याला बिलकुल हायगे जमत नसत.
हां.
दिवसातून दोन दोन वेळेला स्प्रे करायचा आम्ही पण दिलेला आहे.
हां.
पण अलीकडच्या काळात काय झालं, अजून टेक्नॉलॉजी निघली, त्याला पर्याय म्हणून क्रॉप कव्हर निघलं.
हां.
तर ज्यावेळेस क्रॉप कव्हर आपण वापर करतो त्यावेळेस तिथं शेतकऱ्याला बराचसा काही म्हणजे जो शेतीमधला जो ताण आहे तो ताण बराचसा क्रॉप कव्हरने कव्हर कव्हर केला.
हां. म्हणजे एक महिन्यापर्यंत साधारणतः पीक.
हा, आणि नाही त्याच्यामध्ये काय होतं, त्याची गरज बघून थंडीमध्ये त्याला जवळजवळ बावीस ते पंचवीस दिवस ठेवावं लागतं झाकून, आणि उष्णता वाढली की बारा तेरा दिवसात ते काढायला येतं त्याची गरजेनुसार आहे.
हं. हं. बरं.
पण त्याच्यामध्ये काय झालं की अलीकडची व्हरायट्या आता हे जे आल्या ते व्हरायट्या बी चांगल्या आल्या, मजबूत आल्या, सेन्सिटिव्ह नाहीत, आणि क्रॉप कव्हरमुळे अजून शेतकऱ्यांना त्यात प्लस पॉईंट आला की
हां. हां. म्हणजे पहिल्याला जे जेवढे रोग कीड येत होते, व्हायरस येत होते, तेवढे आता येत नाहीत.
हा हा आता येत नाहीत. येत नाहीत म्हणजे हा प्रयत्न केला तर येणार नाहीत.
येत नाही. पण आता मला खरबूज लावायचे, तर सुरुवातीपासून मला सांगा की त्याच्यामध्ये काय काय काळजी घेतली पाहिजे आणि कशी लागवड केली पाहिजे, मग शेतकऱ्याकडून कुठं कुठं चुका होतात त्यामुळे ते फेल होतात.
आता सुरुवातीला कसं आहे, जर तुमची नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर लागवड असेल तर शक्यतो दक्षिण उत्तर ती लागवड असली पाहिजे.
हां. बर.
त्याचा महत्त्वाचा विषय असा आहे की सूर्यप्रकाश सकाळी ह्या बाजूने पडतो पूर्वेकडून आणि नंतर पश्चिमेकडून पडतो.
पूर्वेकडून, हां. हां.
आणि जर पूर्व पश्चिम लागवड असेल तर पूर्ण सूर्यप्रकाश दक्षिण बाजूने जे सूर्य जातो त्या साईडने फक्त माल लागतो आणि येल त्या साईडने लांब होतो.
हां. बर.
उत्तर बाजूने येल लांबत नाही. तो झाला पिरियड ज्या ह्याच्यापर्यंतचा, आपल्या मार्चपर्यंतचा.
हां.
मार्चच्या नंतर तुम्ही पूर्व पश्चिम कोणची केली तरी सूर्यप्रकाश समान पडतो.
म्हणजे कोणत्या बाजूने लावता येतो?
आणि लागवड करीत असताना ही दिशा फार महत्वाची.
नाही नाही, मला दिशेचं का दिशेचं सांगा जरा हे करून.
आता ज्यावेळेस आपण नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीपर्यंतची लागवड करतो त्याची दिशा शक्यतो पूर्व पश्चिम नसली पाहिजे, दक्षिण उत्तर असली पाहिजे.
हां. बर.
त्याचं कारण असं की पूर्ण जो सूर्य जातो दक्षिण बाजूने सूर्य जातो त्या साईडला याला जे फास्ट गती वाढते त्या साईडने माल जास्त लागतो, जिकडून सूर्यप्रकाश जास्त आहे त्या साईडने.
दक्षिणला. हां.
आणि जर तुम्ही समजा फेब्रुवारीच्या नंतर लागवड केली तर मग सूर्य जवळपास सेंटरला येतो, त्यामुळे सूर्यप्रकाश समान पडतो बेडवरती.
हां. हां, सगळ्या पानावर पडतो.
हा, मग त्याच्यानंतर सेटिंग दोन्ही बाजूने सारखी लागते.
बर.
आणि ज्यावेळेस आपण पहिले मुद्दे सुरुवातीचे बेडवरती असताना जे लागवड करतो त्यावेळेला आपण बेसळ डोस, सूक्ष्म अन्नद्रव्ये, एन पी के पूर्ण बेसळ आपण त्या जमिनीमध्ये मिसळला पाहिजे.
हां. आता बेड करायचे ते बेड करायचे तर तुम्हाला नांगरणी वखरणी करावं लागेल.
हा बेड नाही, नांगरणी वखरणी तर करायची, रान भुसभुशीत करायचं.
आणि हां, आणि पुन्हा त्यात काय शेणखत वगैरे काही?
रोटर शेणखत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण आता कसं अलीकडे जनावरे कमी झाले, शेणखत कमी झाले, पण शेणखत असेल तर अजून चांगलं.
हां. हां.
आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस जमीन भुसभुस करतो, बेड टाकतो, बेडचं अंतर जर तुम्हाला जर दुसरं पीक मिरची घ्यायची आहे का वांग घ्यायचं आहे का टोमॅटो घ्यायचा आहे, तो पण निर्णय त्याच बेडच्या वेळेला आहे.
हां. हां. नंतरचं. हां.
जर तुम्ही बेडचा अंतर जास्त ठेवला तर तुम्हाला वांग चालेल, टोमॅटो चालेल.
हां.
आणि जर बेड जवळ ठेवला तर खरबूजचा गर्दा होईल, मात्र पुढच्या मिरचीमध्ये उत्पन्नात वाढ होईल, मल्चिंगचा खर्च वाढेल.
बर.
कारण जिथं पन्नास बेड निघायचे तिथं तुमचे जर तीसच बेड निघले तर तिथं मल्चिंग कमी आला, पाणी कमी आलं, वॉटर सोल्युबल कमी आलं, ड्रीप कमी आलं.
बर.
म्हणजे
पण अंतर सांगा ना मग, दोन दोन बेड कसे?
तर जर पुढच्या लागवडीचा विचार जर केला तर सरासरी आपले अंतर पाच बाय सव्वा वर ठीक आहे. मग
नाही नाही, आता तुम्ही जास्त आणि कमीच अंतर सांगितलं ना, मग कोणते मग?
नाही, मग ते सांगतो, जर तुम्हाला समजा सहा फुटात जर तुम्ही खरबूज लागवड केली तर तुम्हाला सहा ते सात फुटात वांग जमते.
हां. हां.
तर त्यासाठी मग जर तुम्ही पाच फुटात बेड वाढला तर वांग तिथं दाटण होते, ते चालत नाही.
दाटतंय. हां. हां.
आणि जर तुम्हाला शिमला मिरची घ्यायची असेल, साधी मिरची घ्यायची असेल तर पाच फूट व्यवस्थित बेड, त्याचा विचार सुरुवातीलाच करायचा आहे.
बरं, सुरुवातीलाच करायचं आहे. बरं.
हा, दोन पिकाचा विचार करायचा. काय पिकामध्ये खर्च खूप आहे, जर आपल्याला दोन पीक घेता आले तर एकराला अगदी बऱ्यापैकी उत्पादन एक खर्चात जातं आणि एक शिल्लक राहतं.
आणि ह्या दोन वेलीमधलं अंतर किती आहे?
सव्वा फुटावर दोन एक दोन एक केलेलं आम्ही, सव्वा फुटावरती दोन, परत पुढच्या पॉईंटला एकच, परत दोन, दोन एक दोन एक असं केलेलं आहे.
हां. हां. हां.
म्हणजे गर्दा पण होणार नाही आणि अंतर पण राहणार नाही.
म्हणजे हां. एका हे बेडवर एकच ओळ आहे, एकच ओळ आहे ना?
एका पॉईंटवर हा एकच ड्रिपर आहे.
हां.
एका ड्रिपरला जे सव्वा फुटावर पॉईंट आहे पाणी पाडणारा, तर त्या सव्वा फुटावर दुईकडे दोन होल, त्याच्यानंतर पुढच्या होलला एकच होल, त्याच्यानंतर दोन होल, दोन एक दोन एक होल असे संख्या.
हां. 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 मला दाखवता येईल का इथं?
हा दाखवता येईल ना. आता याच्यामध्ये हे बघा, इथं एकच, इथं पॉईंट आहे, इथं एक पॉईंटला एकच होल आलं, परत इथं एक पॉईंट आहे, इथं दोन होल आले, हे दोन, परत दोन एक दोन एक, म्हणजे असं की पण मात्र एवढंच की ज्यावेळेस आपण बेडची मांडणी करतो त्यावेळेस मांडणी करीत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे ढेकळं नाही राहिले पाहिजे, ढेकळं भुसभुस झाले पाहिजे.
हं. हां. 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 हां.
कारण ढेकळं ठेवला आपण मल्चिंग जर टाकला, जर असं समजा आता हे मल्चिंग हे ढेकूळ जर राहिला, याच्यावरती जर असं मल्चिंग राहिला तर त्याच्यामध्ये जे गॅप राहतो जमिनीचा आणि मल्चिंगची गॅप, त्यातून उष्णता चांगली तर ते रोप जळण्याची शक्यता आहे.
हां. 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 उष्णता जास्त होते दररोज.
हा, त्याच्यामुळे ढेकूळ पूर्णपणे फुटला पाहिजे रोटावेटरनी आणि ती जमीन असा प्लेन वटा असा बेड राहायला पाहिजे, कारण त्यात पोकळी राहत नाही.
हं. बरं.
पोकळी राहिली नाही तर मग कमीत कमी लेबरने माती लावून तुम्हाला त्याची गॅप भरून काढावं लागेल.
बरं बरं.
दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण ड्रीप हातरतो मल्चिंगच्या अगोदर त्यावेळेस तुमचा ड्रिपर सेंटरला आलं फार महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
कारण मल्चिंग हाताळताना लेबर कोणी एका दिवस जर साईडला गेलं तर ते साईडलाच होलं मारावं लागते त्या मल्चिंग पेपरला, तर ते सेंटरला असणं त्यावेळेला ते टाईट करून बांधायचं, ती नळी इकडे तिकडे जाणार नाही.
हां. बरं बरं. बरं.
दुसरी गोष्ट, संध्याकाळी दिवसभर मल्चिंग हाताळा झाला की ती नळी सोडून द्यायची.
हं.
रात्री त्या पाईपला जेवढी त्याला थंडीमध्ये जागा पाहिजे तेवढी ते घेऊन बसतो पाईप.
हं.
सकाळी जसे तसं जेम.
हं.
आणि सकाळी मात्र आपला दिसायला सुरुवात झाली म्हणजे सकाळी सहाला आपण जर त्याला लगेच होल मारायला चालू करायचं, मात्र पाणी न सोडता.
हं. हं.
जर तुम्ही आता मल्चिंग टाकलाय, ड्रीप टाकलाय आणि पाणी सोडलं तर त्याला पूर्ण घाम येतो.
हां.
मग जे तुम्ही साचे केलेत होल मारायचे ते दोन तीन होलला लगेच गार होऊन जातात, ते त्याच्यामध्ये ते काम करत नाहीत.
हां. हां.
मग त्याच्यावर एक थेंबही पाणी नाही सोडायचं.
हं.
जर तुम्हाला ड्रिपर चॉकअप जर टेस्ट करायचं असेल तर मधल्या लाईनला टाकायचं, इथं चॉकअप करायचं आणि पूर्ण चॉकअप इथं टेस्ट करून जिथं पॉईंट तुमचा चॉकअप आहे तिथं असं छडीने जरी मारलं एखाद्या काठीने प्रेशर देऊन तर ते निघून जातो पॉईंट.
हं. हां, हां. हां.
म्हणजे बेड ओला न करता ते कोरडाफट राहायला पाहिजे, तर तुम्हाला बोळ पडायला सोयीत जातं.
हां, बरं.
आणि शक्यतो सकाळी आठच्या अगोदर बोळ पाडायचे संपले पाहिजे.
हं.
आठच्या नंतर जर तुम्ही त्याला जर बोळ पाडण्याचा प्रयत्न केला तर ड्रिपर तुमचं गरम होऊन वाकडं तिकडे होतंय, मल्चिंग पेपर असा लूज पडतोय आणि मग तुमचा पॉईंटचा होल एका साईडला आणि ड्रिपर एका साईडला, त्या ठिकाणी जर मागं झालं तर तुमचं जळ रोप जळण्याची शक्यता आहे.
हं. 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 म्हणजे जिथं ड्रिपर आहे तिथंच होल आलं पाहिजे आणि जिथं दोन होल आहे त्या दोन्ही बाजूने मारायचे.
तिथंच होल आलं पाहिजे. बिलकुल. हा, पहिल्यांदा मग मार्किंग करून घ्यायची. जरी ऊन पडलं, मल्चिंग गरम झाला तर एक मार्किंग पडलेली तुमची, नंतर टपा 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 एका साईडने मारून घ्यायची, कारण ते मार्किंग तर पडलेलीच आहे तुमची.
हां. हां. अं, दोन ड्रिपरमधलं किती अंतर आहे आणि डिस्चार्ज किती ड्रिपरचा आहे? चार लिटर.
नाही, चार लिटरचा आहे तो, चार लिटरचा आहे, चार लिटरचा.
हां, चार लिटरचा आहे. ताशी चार लिटर पाणी पडतंय.
म्हणजे ताशी सुरुवातीला फक्त आपल्याला त्याला एक बार बेड पुरेसे ओले केले की त्याला फक्त दहाच मिनिटं पाणी द्यायचंय.
हं. बरं.
दहा मिनिटापासून पंधरा मिनिटं, अर्धा तास. आज पाचशे ग्रामचं फळ आहे आमच्या ह्या प्लॉटचं, तर फक्त एक तास पाणी आहे.
हं.
एक ते दीड तास.
फक्त एक तास उन्हाळ्यामध्ये.
आत्ता आत्ता आज कंडिशन म्हणजे आता हा मार्च एप्रिल आहे.
आता एप एप्रिल दोन हजार चोवीस आहे.
हा फक्त बघा अं, चार एकरचा प्लॉट आहे तर दोन एकरला एक अं, दीड तास आणि दोन एकरला दीड तास, म्हणजे तीन तासात चार एकर भिजतात.
हां हां. आता लागवड करायची तर त्याच्या आधी ड्रिप ड्रिप चालवावं लागत असेल ना?
हा बेड पुरे पुरे ओले करून घ्यायचे.
नंतर
ड्रिप तुमचा बेडवाला केला की पूर्ण हा छिद्र पाडल्यानंतर ओले करायचे.
छिद्र पाडल्यानंतर बोली करून घ्यायची. हां, किती तास चालवता लागत असेल?
अं, एक अं, जवळपास सहा सात तास त्याला पूर्ण चालू लागते.
बरं.
त्याच्यानंतर जमीन फुगते, फुगली की तुमचं ड्रिपर फिटिंग होऊन जाते.
हां हां
फिटिंग झाल्यानंतर तुम्ही पुन्हा रोपाची लागवड चालू केली, पण रोप लागवड केल्यानंतर तुम्हाला लेबरच्या पाठीमागं एक कप कप पाणी त्या झाडाला घालायचंय.
हां. काय
प्लेन पाणी घाला किंवा गुळाची ड्रेंचिंग करा, पण पाणी घालणे.
हां
त्याचं कारण असं आहे की तुमच्या जमिनीचा आणि त्या गट्टू जे आहे आपल्या रोपांचं जे त्याची कोकोपीटचा गट्टू आहे त्याचा आणि त्याचा एका एका मिनिटात त्याचा एक जीव होतो, एक जीव होतो.
हां. एकजीव होत आहे. हां,
त्याच्यामुळे रोप तुमचं फेल जाणार नाही. आणि तुम्ही जर म्हटले की बाबा
म्हणजे माती आणि तुमचं कोकोपीट एक एकत्र येतं,
हा एका पाण्याने ते त्याच्यासाठी ते आळणी करणं फार महत्वाचं.
गॅप राहत नाही.
हा बिलकुल नाही.
मग ती पाणी टाकायचं.
हा स- गुळाचं टाकतो आम्ही, गुळाचं पाणी दोनशे लिटर पाण्याला एक अं, तीन चार किलो गुळ टाकून देतो अंदाजे गुळ.
मग तुम्ही कोणतं पाणी टाकता? गुळाचं टाकता का साधं? क- किती गुळ टाक? हां हां.
आणि ते गुळाचं पाणी म्हणजे प्लेन जे पाणी द्यायचं ते गुळाचं, त्याचं नवजल काढायचा पाठीवरच्या पंपाचा आणि ते ब्रेकरने आपलं सोडायचं.
हां. मग ते कसं टाकता ते? हां
आणि जिथं लेबरच्या पाठीमागे ते लेबरने अशी मातीची खून करायची बाबा तिथं इथवर हे पाणी घातलंय, इथून पुढे ते म्हणजे रा- विसरत नाही रोप ना.
हां हां हां.
आणि मग तिथून पुढे ते लेबरने म्हणजे तीन चार पंप आमच्या पाठीमागं लेबरच्या मागं असतात.
बर.
आणि त्याच्यामुळं एका रात्रीत रोप एकही फेल आमच्या ह्या प्लॉटमधला तूट लावलेली नाहीये, चार एकरमध्ये तूट लावलेली नाहीये.
हं. बाप, एकदम चांगला फंड आहे हा.
आणि बघा अं, म्हणजे महत्वाचा मुद्दा असा आहे की एक रोप जवळपास दोन रुपये अडीच रुपयाला एक रोप पडतंय.
बर.
आणि तो रोप तर दोन अडीच रुपये गेले जळालं तर परत पुढचं उत्पादन कटलं.
हां हां
फक्त शेतकऱ्यांनी एकच विनंती आहे की पाठीमागं आळणी घालण्याची, भले तुमची मिरची असेल, खरबूज टरबूज असेल, पण पाणी घालणं फार महत्वाचं आहे.
हां
तुम्ही जर म्हणता ड्रीप चालू आहे, मोटर चालू आहे, तर ड्रिपरचं पाणी एका साईडला, रोप एका साईडला, त्याच्यामुळे त्याच्या अंगावर तर पडणारच नाही.
हां. बरोबर आहे.
सगळ्यात ती एक शेतकऱ्यांनी काळजी.
फक्त आता मला ते खताचं विसरून गेलो. खतं काय काय टाकता याच्यावर? काय टाकायचं?
माय ते एनपीके आपण सांगितलंच नाही, एनपीके बेसल डोस मायक्रोन्यूट्रन त्याचा पर एकर मध्ये त्याचा बघा डीएपी एक एक क्विंटल असतो, पोटॅश एक क्विंटल असतो, पुन्हा तुमचं मायक्रोन्यूट्रन असते, किट असते त्याच्या, पुन्हा तुमचं कॅल्शियम टाकतो आपण त्याच्यामध्ये असं.
किती किती असतो साधारणतः? हां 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 हां. बर
अं, पुन्हा एरामिला कॉम्प्लेक्स म्हणून आता एक अं, चांगलं खताची क्वालिटी एराचं कॉम्प्लेक्स एकरी एक पन्नास किलो असं बेसळ टाकून द्यायचा.
बर बर बरं बरं. म्हणजे बेसल डोस टाकला, मग लागवड झाल्यानंतर पुन्हा काय पुढचे?
हा पुन्हा काय नाही, मग त्याच्या गरजेनुसार त्याला युरिया चालू करायचा थोडा थोडा, हा वॉटर सोल्युबल ह्युमिक चालू करायचं.
वॉटर सोल्युबल. हां हां.
त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस ग्रेड बाय ग्रेड, टप्पे बाय टप्पे, जसे टप्पे त्याचे.
कसे पण ते सांगा ना.
हा म्हणजे आता सुरुवातीला आपण काय करतो, एक एकरी सहा किलो युरिया देतो.
लागवड झाली झाला.
लागवड झाल्याच्यानंतर.
बर.
त्याच्यानंतर दोन दिवस गॅप टाकून ह्युमिक पावडर देतो.
बर.
ह्युमिक दिले की त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणीस चालू करतो.
हं.
बारा एकसष्ट असेल म्हणजे ज्या गरजेनुसार जशी जशी वाढ तसं खतही वाढवायचे आणि पाणी पण वाढवायचं.
बर.
थेंबापासून पार चमच्यापासून कपापासून गिलासापासून तांब्यापर्यंत जसं माणसाला लागतं तसं पिकाला लागतं.
हां. आणि त्यानंतर मग तुम्ही क्रॉप कव्हर बसवता. कधी बसवता हे?
ते लगेच तुटराळ जर नाही झाली तर लगेच टाकून द्यायचं.
लागवड झाली की दोन दिवसांनी?
हा लगेच क्रॉप तुम्ही दुसऱ्या दिवशी पण टाकू शकतात, पण एक दिवस तुम्हाला जर आता कसं असतं की आता आम्हाला ह्याची माहिती आहे सगळ्या गोष्टी, पण जे शेतकरी नवीन आहे त्याला कधी तूट झाली, कधी गॅप होलचा गॅप बाजूला गेलाय, मग तूट जळल, झाकल्यावर कळणार नाही, त्याच्यामुळे ते दोन दिवस ठेवायचे,
क्रॉप. हां. हां. हां हां. बरं बरं. आणि लागवड ते हे क्रॉप कव्हर लावताना तुमचं प- रोप अ, लहान असतं आणि साधारणतः ते पुन्हा वाढल्यानंतर मग ते टाकायचं, पण ते त्याला लूज टाकावं लागत असेल ना ते?
बिंदास टाकायचं. काय हा लोज म्हणजे असे निरे करायचे त्याला.
हां.
आपण त्याला काय करतो आता हे याच्यामध्ये हे सव्वा पाच फूट रुंद कपडा असतोय
ते क्रॉप कव्हरचा किती रुंदी पन्ना कितीचा असतो?
हा क्रॉप करूचा, हे समजा सांग हे सव्वा पाच फूट रुंद असतो, तर मग आपल्याला काय कमी पाहिजे तर याला काय करायचं, दो एक माणसाने असे निरे असे करायचं, असं असं करायचं आणि याला इथं जवळ घ्यायचं वरती, याला जवळ घ्यायचं आणि याच्यावरती असं एक खडा ठेवून द्यायचा आणि पुढं झाकीत झाकीत खोऱ्याने गेले की नंतर हे काढून टाकायचा.
सव्वा पाच. हा. हां. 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 ही ब- बाजूने माती टाकायची,
मग हे वाऱ्याने कुठेही जाऊ द्या, त्याच्यावर रुळ द्या, माती झाकायची दोन्ही साईडने, हा लूज ठेवायचं, हा ऑटोमॅटिक वाऱ्याने कुठेही गेलं तरी त्याला गरजेनुसार ते त्याला बरोबर वर उचलतं.
म्हणजे बाजूने माती टाकायची आणि इथलं म्हणजे लूज ठेवायचं. जसं जसं वाढेल तसं तसं ते जसं उंच तसं वर उचलत हे असंच का?
हा हा असं ह्याच्यामध्ये.
हंगामानुसार ह्याची अं, किती दिवस ती क्रॉप ठेवायचं?
हा थंडीमध्ये जवळपास आपला पंचवीस ते तीस दिवस थंडीमध्ये लागतं, कारण यालाची ग्रोथ थंडीमध्ये कमी असते आणि गरमीमध्ये म्हणजे तुमचा फेब्रुवारीच्या नंतर त्याच्या गरजेनुसार उन्हाळ्यामध्ये बारा चौदा दिवस पंधरा दिवस तर खूप झालं, बारा दिवसात तर काढून टाकायचं, नाही तर ड्रॉपिंग होते, त्याची कळी गळून जाते.
हां. हां. बर. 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 पण मग पुढची पुढ काय प- प्रक्रिया नंतरची?
नंतरची काय नाही, मग ते ऑटोमॅटिक फळ लागत राहतं, कॅल्शियम बोरॉन त्याची.
ना फवारण्या बिवारण्या शेंडा तोडणी वगैरे करता ना तुम्ही?
आता त्याच्यामध्ये कसं आहे की आपण ह्याचा अंतर आता बघाय तुम्ही हे बघताय, याचा अंतर टॉप केलाय, कारण हे अंतर टॉप इथल्या ह्या पुढच्या शेंडीची आपल्याला गरज नाहीये, कारण इथून पुढे तुम्हाला काय मिळणार आहे.
हां. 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 हां.
हे जर टॉप शेंडा केला तर पाठीमागच्याला एक तर जाडपणा बनतोय, त्याचा थ्रिप्स जो काय पांढरी माशी आहे ती त्याच्यावर बसणार नाही.
म्हणजे शेंडे मारता ह्याचे?
पूर्ण शेंडे कट केले त्याचा सगळे, तुम्हाला जेवढं जेवढे दिसेल तेवढ्या पूर्ण हे शेंडे इकडे कट केले आहे, कारण याच्यामध्ये त्याची गरज बघून त्याची गरज बघून म्हणजे मधलाचा अंतर त्याचा फिट व्हायला लागला तर एक फूट अंतर ठेवूनच कट करायचं, कारण त्याची गरज नाही.
हे हे- हे किती किती दिवसाला करताय शेंडे कटिंग? हां. हां. बर.
आणि मागच्या पाठीमागचा पानाचा जाडपणा त्याच्या रसशोषण किडाला जाडपणा होतो, त्याच्यामुळे अटॅक पण कमी होऊन जातो.
हां. म्हणजे पुढची वाढ तुम्ही थांबता थांबवते आणि मग त्यामुळे ही प- ही सगळी जे अन्न आहे ते पानाला फळाला जातं आणि पानं रठ्ठ होतात.
हा हा सगळं हा सगळ्याला मिळत रट्ट होतात, कडे कमी येतात.
आणि रठ्ठ झाली की किडी कमी येतात का?
हा
बरं, पूर्वी अं, याच्यावर व्हायरस खूप यायचा, फळमाशी यायची, काय काय ह्याला काय करता?
हा ते नाही, फळमाशी आज पण आहे, फळमाशीला आज पण त्याच्यासाठी मिओथ्रिन वगैरे असं असं मोठं मोठं कंपनीचे आहेत मिओथ्रिन, मिओथ्रिन म्हणून औषध आहे त्याचे एक कीटकनाशक आहे, तर ते त्यासाठी स्पेशल आहे ते फळमाशीसाठी, आपण त्याला मक्षिकारी म्हणतो.
आहे. काय? हां. हां. अं, मग औषध मग फवारायचं आहे का ते?
हा फवारणी, कारण नाही दोनच स्प्रे लागते त्याला फक्त.
किती दिवसाला करता ते? कधी?
आता शेंडे मारायचे पहिले अगोदर एक आणि अजून एक चार दिवसांनी दोन स्प्रे दिले तरी मग ते फळमाशी येत नाहीये, नाही येत.
हां. नाही येत. काय औषधाचं नाव काय म्हणले?
मिओथ्रीन
किती प- प- खर्च किती येतो त्याला?
पर लिटरला दोन मिली आहे.
हां.
त्याचा खर्च लिटरचं काय सांगता येणार नाही बाटलीचं, कारण किंमत मला वाटतं एक नाही एवढे काय महाग नाही, पण चांगली आहे ते.
पण महाग आहे का स्वस्त आहे?
म्हणजे
पण काही लोक ते सापळे पण बसवतात ना, कामगंध सापळे.
मी आतापर्यंत तेच केलं, माझ्याकडे अजून पण नाही. यावर्षी सापळे नाही बसवले.
हां.
सापळ्याने काय होतं की बाहेरची पण मधमाशी त्याला आकर्षित करते.
नर येतात त्याकडे.
हा, त्याच्यामुळे यावर्षी बसवलंच नाही, फक्त स्प्रे दिले.
हां. फक्त स्प्रे दिले ते.
हा,
मग तुम्हाला आता दहा एकरचं तुम्ही काढणी झाली तुमची?
एकालाही फळमाशीचा स्टॅप लावलेला नाही, बिलकुल नाही लावला.
नव्हती.
दिसला का तुम्हाला एकही नाही याच्यामध्ये बघा.
मग फळभाजीला हां, मिओथ्रीन ते मारलं तरी चालतंय.
हा चालेल.
बरं. आणि हे किती दिवसाचं पीक आहे आणि काढायचं कधी येते?
आता हे बघा, आता लावून एक महिना झालं आणि एक महिन्यामध्ये तुम्हाला प्लॉट हार्वेस्टिंग झालेलं दिसणार पूर्ण, दोनच महिन्यामध्ये.
दोन महिन्यामध्येच.
हा बिलकुल.
साधारणतः उत्पन्न कसे आहे त्याचे?
सरासरी दीड लाख रुपये पर एकर मिनिमम उत्पादन राहतं. जर भाव टनेज टनेजमध्ये चौदा पंधरा कधी कधी जर समजा चांगल्यापैकी, आता आमच्याकडे पाणी जरा पुरेसं आहे, पाहिजे असं नाहीये, कमी पाणी, तर ह्याचा टनेज तुम्हाला सांगतो अठरा वीस टनापर्यंत आम्ही काढलेलं आहे पर एकर वीस टन.
नाही नाही, हे हे किती टन किती निघेल? हां हां, कमी पाणी. बर बर.
पण सरासरी यावर्षी समजा पाणी कमी असल्यामुळं बारा तेरा चौदा टनापर्यंत उत्पादन निघालं.
म्हणजे तुमच्याकडे पाणी कमी आहे,
कमी पाणी, पाणी शेतकऱ्याच्या आधारात घेऊनच आहे.
शेततळ्यावरच घेत आहे. शेतकरी बंधू यांच्याकडे चोवीस एकर बागायत आहे आणि यांच्याकडे सीजनल विहिरीचं पाणी चालतंय, बोरचं चालतंय. उन्हाळ्यामध्ये पाणी राहत नाही. फक्त शेततळ्यावर यांचं फक्त बागायत चालू आहे सध्या. म्हणजे फेब्रुवारीपासून पाऊस पडेपर्यंत यांची पूर्ण चोवीस एकर जे क्षेत्र आहे ते पूर्ण शेततळ्यावर यांची बागायत आहे. हे फार विशेष. आता याच्यामध्ये तुम्हाला एक पाहायला मिळालं की तुमच्या मोसंबीमध्ये, डाळिंबामध्ये पण हे आहे, टरबूज घेतलं, खरबूज घेतले तुम्ही आणि ओपनमध्ये घेतले.
खरबूज. हा हो.
किती येते असं?
नाही ते ते धरून दहा एकर आहे हार्वेस्टिंग झालेलं.
हां, फळबागेमध्ये किती टरबूज आहे, खरबूज आहे?
फळबागेमधलं धरून दहा एकर आहे, तीन एकर आहे. आणि टोमॅटोमध्ये एक एकर घेतलेलं आहे, टोमॅटो प्लस खरबूज ते एक घेतलंय, ते एक एकर पलीकडचं, आणि खालचं प्लेनमध्ये तीन एकर खाली.
हां हां हां
आणि आता जो डाळिंब आहे पहिलं त्याचे चार एकर पहिलं होतं.
हां, बरं
तर असं मिळून दहा एकर हार्वेस्टिंग झाली पूर्ण पहिली.
झाली. डाळिंबामध्ये खरबूज लावले तुम्ही, किती क्षेत्र आहे आणि कधी लावलंय?
हो, हे तीन एकर आहे. ह्याला आज लागवड होऊन एक महिना आणि सात दिवस झालं.
बर
तर आता ह्याची सेटिंगमधली साईज बघितली जवळपास किलो सव्वा किलोपर्यंतची झालेली आहे.
बर.
आणि ह्याचं रोप होतं सतरा दिवसाचं, म्हणजे एक महिना आणि वीस दिवस टोटली मिळून रोपासकट झाली ह्याला आज.
बर. आणि डाळिंबाचं वय काय?
डाळिंब एक वर्ष झालं बरोबर डाळिंबाला. मागच्या वर्षी मार्च एंडलाच लावलं होतं.
डाळिंबाचं अंतर काय
पंधरा बाय दहा,
आणि मोसंबीचं अंतर किती होतं?
मोसंबीचं पंधरा बाय पंधरा.
मग त्याच्यामध्ये किती ओळी घेतल्या तुम्ही?
मोसंबीमध्ये दोन ओळी आहेत आणि ह्याच्यामध्ये पण दोन ओळी घेतल्यात आहे.
हां, बर, दोन बेड आहेत म्हणजे.
हां हा, दोन बेडमध्ये खरबूज आंतरपीक म्हणून.
बरं बरं.
हां
हिवाळ्यामधला प्रिफरन्स देता का जास्त उन्हाळ्यामधला?
नाही, जानेवारी डिसेंबरच्या नंतर जास्त, डिसेंबरच्या नंतर लागवडी हा शक्यतो.
हां, डिसेंबर नंतरच लागवड. पण आता डिसेंबर नंतर म्हणलं की पाण्याची तुम्हाला हमी पाहिजे.
हमी पाहिजे, पण अं, वातावरण, स्प्रे कमी, अं, ताण नाही राहत तिथून पुढच्या ह्या लागवडीला, ह्या सुख राहतं उन्हाळ्यामधलं.
हां. उन्हाळ्यामध्ये. हां, उन्हाळ्यामध्ये.
थंडीमध्ये एक तर कालावधी जास्त घेतो, स्प्रे वाढतात, ते बराच खर्च वाढतो.
आणि साधारणतः किती दिवस लागतात थंडीमध्ये?
थंडीमध्ये तीन महिने कंप्लीट.
एक महिना जास्त लागतो.
हा, आता दोन महिने डायरेक्ट. म्हणजे अं, अलीकडे आला तर तुम्ही जर तुमचा फेब्रुवारीमध्ये प्लॉट आला तर अडीच पावणे तीन महिने, आज तर दोन महिन्यातच प्लॉट निघतो रोप लावल्यानंतर.
आणि याला साधारणतः क्रॉप कव्हर, मल्चिंग, बाकीचा हे सगळं खर्च एकरी किती येत असेल याला?
तरी सत्तर ते ऐंशी हजार पर एकरचा खर्च आहे. पर एकर.
ड्रीप धरून, ड्रीप सोडून सत्तर ते ऐंशी आहे.
नाही, ड्रीप सोडून. हा, ड्रीप सोडून ऐंशी हजार रुपये.
आणि मग तुम्हाला त्याच्यावर झालं तर नफा, नाहीतर
नाही, वर म्हणजे आमचा हिशोब कसा आहे, जर पन्नास हजार रुपये खर्च झाला, पाच रुपये खर्च झाला तर पंधरा रुपये मिळायलाच पाहिजे बिलकुल.
हं. बर.
तरच शेतीचा खरबूज लावायचा, नाही तर खरबूज लावायचं नाही, बिलकुल नाही.
बर. बर.
म्हणजे एक रुपया खर्च, दोन रुपये शिल्लक.
बर.
हा, म्हणजे आतापर्यंत रेकॉर्ड आहे.
म्हणजे आता तुम्ही इतक्या वर्ष सतरा वर्षापासून टरबूज खरबूज लावताय, कधी फेल गेले का
फेल शक्यतो नाही म्हणता येणार, फक्त भावामुळं कधी कधी नाही पैसे. लॉकडाऊनमध्ये खूप मोठं नुकसान झालं.
लॉकडाऊनमध्ये?
लॉकडाऊनमध्ये आम्ही शंभर रुपयाला कॅरेट विकलं. आज जे आठशे रुपयाला कॅरेट आहे ते लॉकडाऊनमध्ये शंभर रुपयाला कॅरेट विकलं. म्हणजे खूप मोठा लॉस झाला दोन वर्ष लॉकडाऊनमध्ये.
बर.
म्हणजे तिथे तोटा झाला आमचा, नाही तर असं पिकात नाही तोटा झाला आमचा, कधी नुकसान नाही झाले.
बर. हां. नाही झालं.
पण लॉकडाऊनमध्ये आम्हाला खूप मोठं संकटाशी तोंड द्यावं लागलं.
पण यावर्षी आता तुमच्या खरबुजाचे किती पैसे होते?
यावर्षी पस्तीस चाळीस लाख रुपये प्रॉफिट राहील असं वाटतंय.
खरबूज.
हा,
पण आता तुम्ही सांगितलं होतं की आता ही अ, तुम्ही खरबूज लागवड करताना तुम्हाला पुढचा भाजीपाला कधी अ, कोणता लावायचा आहे अ, ह्याचा अ, याचा अंदाज घेऊन तुम्ही बेडची लांबी रुंदी ही करा.
लांबी रुंदी करतो.
तर आता ह्याच्यानंतर भाजीपाला घ्यायचा आहे, तर कधी लावता हे भाजीपाला?
आता बघा, म- मेच्या नंतर तसं पाणी अजून पुरेसं नाहीये, पण मेच्या नंतर आपण आता हे निघलं की लागवड करू शकतो.
हं. मेच्या नंतर भाजीपाला लागवड करायची.
हा, लगेच रो- रोपं तयार ठेवायचे, मेच्या नंतर लगेच लागवड, मे जून दोन्ही महिने लागू शकतात.
बर.
जर नसल पाणी लवकर लागवड तर याच्यावरची येलं काढायचे नाहीत, असे ठेवायचे.
हां.
आणि ज्यावेळेस तुम्हाला समजा पाणी वाटेल किंवा जूनमध्ये लागवड करायची, त्यावेळेस येलं काढून घ्यायची आणि लागवड करायची, म्हणजे ते सुरक्षित मल्चिंग राहील.
मल्चिंग तीच वापरता? मग दोन पिकं निघतात त्याच्यावर?
हा, तेच वापर. हा हा, एकवीस जी एस एकवीस मायक्रॉनचा आहे, अं, कोठारीचा आहे.
दोन पिकं. हां. बर, एकवीस मायक्रॉनचं.
हा हा, आणि शांतिलेक्सचा पण राहतो, तो पण एक अं, पंचवीस मायक्रॉन चांगला मल्चिंग आहे.
हां. हं.
दोन वापरतो आम्ही मल्चिंग, शांतिलेक्स आणि कोठारी दोन्ही पण मल्चिंग चांगले आहेत.
बर.
आणि क्रॉप कव्हर तर पूर्ण शांतिलेक्सच आहे.
हां.
आतापर्यंत रेकॉर्ड आहे की शांतिलेक्सला पंचवीस जी एस एमच्या कपड्यामध्ये, म्हणजे आम्ही सतरा वर्षापासून जवळपास तो अं, शांतिलेक्सच वापरतो.
वापर. बर.
म्हणजे कुठल्या कंपनीची स्तुती करायची गरज नाही, पण ज्याचं कौतुक चांगलं आहे त्याचं कौतुकच केलं पाहिजे.
मग टिक टिकते ते, फाटत नाही.
हा, टिकते ते. हा, चांगल्यापैकी टिकते ते.
बरं. तुमचा आता हा पूर्वीपासूनचाच हा पॅटर्न आहे की खरबूज घ्यायचं आणि नंतर
आणि नंतर शिमला मिरची, वांग, टोमॅटो जी काय असेल ती.
त्या भाजीपाला घ्यायचा.
हा हा, तो आता वांग दहा महिने चालतं, गेल्या वर्षी तर आम्ही दोन खरबूज काढले आणि खरबुजामध्येच वांग लावलं, तर त्या बेडवर तीन पिकं एकरी आम्हाला दहा लाख रुपये वांग झाले आणि दोन खरबूज झाले पहिले पीक एका बेडवरती ह्याच मोसंबीच्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून.
आणि तो किती दिवस चालतो पुन्हा तो? बर. हां. बर. हां. बर. बर. म्हणजे आंतरपीक म्हणून. बर.
हा.
पण आता ही मोसंबी तुमची आहे आणि डाळिंब आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक घेतलं यावर्षी, त्याचं वय काय बागेचं?
अं, ह्या बागेला झालं म- वर्ष अडीच वर्ष झालं आणि मोस डाळिंबाला एक वर्ष झालं.
मोसंबीचा एक वर्ष झाले.
हा.
आता पुढं प- घेता येणार नाही, आता मोसंबीमध्ये घेता येणार नाही.
नाही, पुढच्या वर्षी नाही घेता येणार, नाही घेता येणार.